देश व राज्यातील विविध महत्वाच्या बातम्या पत्रकार पाहण्याकरता युट्यूब खरं तर आज शहीद दिन आहे अध्यक्ष मोदी भगतसिंग राजगुरु सुखदेव या तुमच्या आमच्या सगळ्या भल्यासाठी हसत हसत आम्ही पाहतोय फासावर गेलो त्याचप्रमाणे झुलेलाल जयंती सुद्धा आहे अध्यक्ष महोदय या बॅलेटवर कामकाजावर मी जेव्हा दिव्यांग मंत्रालय असं कल्याण मंत्रालय वाचलं तेव्हा पंधरा वर्षाचा आमचा लढा आज या बॅलेटवर आला या कामकाजावर आलाय खरं तर कदाचित सरकार बदललं नसतं तर हा दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं नसतं अध्यक्ष महोदय कधीकधी काही लोकांना वाईट वाटतं पण ते देशासाठी राज्यासाठी किती चांगलं असतं त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे दिव्यांग मंत्रालय आपण सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मी खरं तर आभार मानतो पण हे आभार मानत असताना अध्यक्ष महोदय आमच्या डोक्यात दुःख आहे वी आम्ही चांगली करत असताना इथं हजारो आम्ही पाहतोय लाखो शहीद झाले अध्यक्ष महोदय देशाच्या स्वातंत्र्यासाठी मग या स्वातंत्र्यामध्ये कोण जिंकलं आणि कोण हारलं हा विषय महत्वाचा आहे भगतसिंगानं म्हटलं होतं का स्वातंत्र्य हे शेवटच्या माणसापर्यंत पोहोचलं पाहिजे अध्यक्ष महोदय पण आता उलटी गंगा वाहतो अध्यक्ष महोदय इंडिया जिंकला आणि भारत हारला अध्यक्ष महोदय तुम्ही आम्ही बसणार आहे सगळे इंडियावाले आहे तीन लाख रुपये पगार घेतोय आम्ही अजय जे काय असत तेवढे कमावतोय ना बाहेर तुम्ही नाही मी तीन लाख रुपये पगार बसणारे लोक इथं आहे गगराणी साहेबाचा पगार पाहिला अध्यक्ष महोदय दोन लाख बासठ हजार एकशे सत्त्याण्णव त्याचा चपराशी आहे शिपाई जाधव त्याचा आहे अध्यक्ष महोदय अठ्ठेचाळीस हजार पाचशे साठ रुपये इंडिया और भारत की लढाई आहे आणि अपंग आले पंधराशे रुपये महिना ज्याले दोन पाय नाही हात नाही डोळे नाही जेव्हा डोळे नाही त्याला माहीत नाही मला माय कशी दिसतं म्हणून कायले झाड म्हणाव त्याचा कसा रंग असते सूर्य कोणत्या बाजूने उगवते ते प्रकाश कायले म्हणतं त्या अंध माणसाला माहित नाही अध्यक्ष महोदय त्याच्या घरी दोन दोन दिव्यांग असल दोन दोन लोक अंग असल तर त्याचं चालणार कसं अध्यक्ष मोदय किमान वेतन आयोग ठरवताना किमान वेतन ठरवताना लढाई खऱ्या अर्थानं आम्ही बसणारे इथं सगळेजण विविध संपात जातोय अधिक कुठं जातोय बरोबर आहे पण ज्यानं मत मारलं तुम्हाला त्याचे हाल पाहिले पाहिजे का नाही कारण मतासाठी तुम्ही विरोध करत नाही तुम्हाला माहित आहे पाच सहा हजार आहे आणि कर्मचारी अधिकाराच्या विरोधात केलं का आपल्याला पाळल्याशिवाय राहत नाही सगळे पक्ष सोबत राहतात वाटत नाही लाज थोडी थोडी तर लाज वाटायला पाहिजे ना अध्यक्ष महोदय आपण पाहिलं किमान वेतन ठरवताना आम्ही आमचं पगार जेव्हा ठरवतोय अधिकारी कामगार खासदार आमदार यांचा तेव्हा काय अध्यक्ष महोदय काय अवस्था का आहे अध्यक्ष महोदय पाच किलो मटन, नव्वद अंडे अडीच किलो मासुळी बेचाळीस किलो तांदूळ किमान वेतन ठरवताना किमान वेतन म्हणजे किमान तुम्हाला पोटाले किती लागते किमान जेवाचा खर्च किती आहे तर तुमचा आमदाराचा खासदाराचा अधिकाऱ्याचा खर्च अठरा हजार आहे म्हणजे इकडे पाच किलो मटण पाहिजे नव्वद अंडे पाहिजे दहा किलो फळं पाहिजे बेचाळीस किलो तांदूळ पाहिजे आणि आम्हाला देताना काय म्हणता एक किलो तांदूळ दोन किलो गहू एका वाणसाले या देशामध्ये पाच किलो मटण अडीच किलो माशा नव्वद अंडे त्याचं पोट आहे का मोठ आहे आणि आम्हाला आम्हाला तुम्ही दोन किलो तांदूळ देण्यात खुश करता वा काय योजना आणली गरीबासाठी आनंदीचा आनंद आहे सगळ्याकडे अध्यक्ष महोदय हे ही जे विषमता आहे हे विषमता थांबवायला ना अध्यक्ष महोदय मग तो ओबीसी असू दे अल्पसंख्याक असू दे का आमचा दिव्यांग बांधव असू दे त्याला पोट हाय अध्यक्ष महोदय त्याचा विचार झाला पाहिजे एवढी विषमता आहे हे सभागृह ज्यानं बनवलं त्या इंजिनिअरनं एक चक्कर मारला तर दोन हजार रुपये रोजाचा माणूस आहे इंजिनिअर आणि यानं ज्यानं काम केलं या सभागृहात त्यानं मजुरीत घाम काढला अध्यक्ष महोदय त्याला तीनशे रुपये रोज भेटत नाही ही विषमता नाही यासाठी कोण लढेल का बरं आम्ही याच्यासाठी समोर येत नाही अध्यक्ष महोदय आज खेळा आणि शहर अशा प्रकारच्या दोन गोष्टी निर्माण झाल्या तुम्ही मुंबईला या अमरावतीला जा मोठ्या मोठ्या शहरात जा आपण नागपूरला गेलं तर तीन पूल आहे एक वरते मेट्रोचं आहे त्याच्याखाली दुसरा आहे त्याच्याखाली अधिक एक भोगदा आहे मग एक रस्ता आहे आणि आमच्याकडे गावात जाले रस्ता नाही आहे म्हणजे गावात गेलो तर पडकी घरं दिसणार गावात गेलो तर ते शाळा असतं पण मास्तर नसतं गावात गेला तर त्या दवाखान्यात दवाखाना चांगला असतं बेड असतं पण डॉक्टर गायब असतं वा पंच्याहत्तरवी चांगली करतोय लाज नाही वाटत हे सगळं करताना एका इकडे आम्ही पाहतोय का मराले औषध नाही नांदेडमध्ये चव्हाण नावाची दगड फुरणारी महिला गर्भवती झाली तिनं बाळाला जन्म दिला आणि जन्म दिल्यानंतर अध्यक्ष महोदय तिच्याजवळ दोन हजाराचं औषध घ्यायले पैसे नव्हते मालक थोडा दारुड्या होता आणि म्हणून पैसे नाही म्हणून तिनं त्याच दावखान्यात फासावर गेलं एका इकडे औषध घ्याले पैसे नाही दुसऱ्या इकडे एक लाख रुपये महिना कमी पडतोय तुम्हाला म्हणजे आमदाराचा पगार वाढवताना परस्पर वाळू नये अध्यक्ष महोदय या सभागृहात चर्चा झाली पाहिजे ज्याला नाकाराचा आहे तो नाकारण आलंय मदात कोणाला माहीत पडत नाही सहज आम्ही आमदाराचा पगार वाढतोय परिणाम काय खाली खाली त्याचे परिणाम जे लांबच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलतात अध्यक्ष आज कांद्यावाल्यानं तुम्हाला पाचशे रुपये अनुदान मागितलं आणि तुम्ही म्हणता साडेतीनशे देतोय काय पाचशे कमी होत आहे काय हरकत आहे आपण कापूस उत्पादक शेतकरी मागच्या वर्षी बारा हजार रुपये महिना क्विंटल होता कापूस अध्यक्ष महोदय आणि आज सात हजाराला विकावं लागतं ह्या सगळ्या याच्या अवस्थेमध्ये अध्यक्ष महोदय तुम्ही आम्ही खरंतर एकत्रित होऊन काही गोष्टीचा विरोध करण्याची बळ आपल्याला आलं पाहिजे हो अध्यक्ष महोदय ते जर आलं नाही तर कठीण आहे आता विलंब प्रति प्रतिबंध प्रति अधिनियम आहे दोन हजार तेरा आता मला एक प्रश्न आहे दोन हजार मध्ये काय म्हणतं अध्यक्ष महोदय सात दिवसात एखाद्या पत्राचं उत्तर दिलं नाही तर शिस्तभंगाची कारवाई करा या कायद्याखाली एकाला जरी शिस्तभंग केला असं ना तर राजीनामा देतं बच्चू कुडू राजीनामा मूल्यमापन काहीच नाही आहे कामाचं काही लोक आम्ही पाहत पोटातलं पाणी हालत नाही फक्त खुर्चीवर बसून बसतं आणि वर कमाई शोधत असतं त्याला तेवढाच महिना आणि जो काहीच काम करत नाही त्याला तेवढा महिना आणि जो काम करतं त्याला तेव्हा मूल्यमापन काय मूल्यमापन नाही पाहिजे अरे आमचा हरभरा आज आपण पाहतो दोन चालण्या मारतोय अध्यक्ष महोदय त्याच्यातलं टोपे साहेब माती जर आली तर घेत नाही म्हणजे आमचा चना हरभरा आमचं तुमचं धान्य विकत घेताना तुम्हाला मातीचा खरा चालत नाही आणि पगार कामावल्याने तुम्ही तेवढाच जर पगार देत तर याचा विरोध केला पाहिजे तुमच्याकडून होत नसेल तर मला सांगा मी तयार आहो तुमचे राजकीय भवितव्य तुम्हाला मुख्यमंत्री झाले का पंतप्रधान व्हायचं आहे पंतप्रधान व्हायचं आहे तर अधिक कुठं जायचं आहे हा सगळ्या नादामध्ये आम्ही खरी बाजू सोडली आहे काय झालं ठाकरे अध्यक्ष महोदय कलम दहानुसार नुसार आपण जर पाहिलं तर एक आपण एक जर व्यवस्था मला सांगा का तीनशे त्रेपनच्या ह्या सगळ्या पाट्या लावल्या पाहिजे किती दिवसात पत्रव्यवहार झाला पाहिजे किती दिवसात ते फाईल रिकामी क्लिअर केली पाहिजे आणि तीनशे त्रेपनमध्ये मध्ये याच्यातल्या अर्ध्या आमदारावर गुन्हे दाखल आहे आणि कायदा येणंच पास केला आपल्यासारखे के बेखूप कोणी लोक आहे एवढे बेखूप तर मी कधीच पाहिले नाही आम्ही कोणाले म्हणाव तर ते म्हणत नाही ते सचिवाचं माझं उदाहरण अध्यक्ष महोदय माझ्यावर तीन क्षेत्रेपण दाखल झाला मंत्रालयात आणि तीन दिवस कामकाज बंद होतं मंत्रालयामध्ये एकावरही गुन्हा दाखल झाला नाही वारे कायदा कायद्याची भाषा आम्हाला सांगायचं आणि तुम्ही कायदा सरळ मोळाचा याचा खऱ्या अर्थानं आपण शहनिशा करणं महत्वाचं आहे ही विषमता थांबवणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय आणि यासाठी आता ओबीसी समाज असेल दिव्यांग मंत्रालय दिव्यांग मंत्रालयामध्ये आपण चौदा हजार चौदाशे कोटी दिले अध्यक्ष महोदय बाराशे कोटी तर त्याच्यात पगारच जाते आणि दोनशे कोटी अध्यक्ष महोदय फक्त दिव्यांगासाठी येत आहे त्याच्यात एक तरतूद केली एक कोटी साहित्य वितरणासाठी साहित्य घेत ते द्यायसाठी एक, हजा, एक, एक हजार एक कोटी केलं म्हटलं साहित्य मग किती रुपयाचं द्यायचं एका गेले म्हणजे हजार रुपयाचं <task> हजार रुपयात तर मध्ये पंधराशे रुपयाचं दाल फ्रायज आहे मग हजार रुपयात गेले काय द्यायचे काही सांगा ना तुम्ही आम्हाला काय द्याव बाबा हजार रुपयात आणि एक पुनर्वसन मध्ये पंधरा कोटी ठेवले आणि त्याच्यामध्ये पाचशे रुपयात पुनर्वसन अरे चहा होते ना बाबा आमचा चहा पाचशे रुपये घरकुल सव्वा लाख सव्वा लाख रुपये एक लाख पंचवीस हजार रुपये भेटते तुमचं आमचं संडाचं बाथरूमचं काम एक लाख पंचवीस हजारात होत नाही एवढे महामूर्ख समजले का तुम्हाला सामान्य माणसाला तुम्ही त्याला घरकुले चांगलं भेटावनी अडीच लाख तीन लाख सगळी महागाई वाढली त्या गरिबाचं सव्वा लाखात घरकुल कसं होतं मला सांगा ना अध्यक्ष महोदय तुम्ही मग एका इकडे एवढा सगळा अंतर होत असताना ओबीसीमध्ये शेवटच्या शेवटच्या मिनिटात अध्यक्ष महोदय आपण एका इकडे आपण ओबीसी तुमच्याकडे आहे इतर जा, जाती जमातीचे जा खाते आहे तुम्ही दहा लाख घरकुलाची व्यवस्था केली सव्वा के लाखानं केली वाळवा ते सव्वा लाखात का होते मला कुणीच सांगाव सव्वा लाखात घरकुल म्हणजे मी पुन्हा सांगतोय का शहरातल्या लोकांना अडीच लाख देतो आपण ही विषमता थांबवणं गरजेचं आहे अध्यक्ष महोदय आपल्याकडून त्याच अपेक्षा आहे का या सरकारच्या माध्यमातून मी जरी सरकारला पाठिंबा दिला असेल तर याचा अर्थ असा नाही आहे का मी वस्तुस्थिती बोलू नये आखरी आम्हाला जनतेनं निवडून दिलेलं आहे पक्षाचा जरी बॅनर ना अध्यक्ष महोदय तर मत मारणारा हा पक्षाचा नाही आहे ते सामान्य जनता आहे आणि मग इथं असताना आम्ही त्या सामान्य जनतेचा सा विचार करून धोरण आखले पाहिजे हे फार महत्वाचं आहे ते जर आखलं नाही अध्यक्ष महोदय तर कठीण होईल फक्त अपेक्षा आहे का पुढच्या वर्षी पुढच्या वेळेस जेव्हा आमच्या आमदारांचा पगारवाढीचा प्रश्नही तो चर्चेशिवाय होऊ नये एवढी अपेक्षा करतो आपण बरं आमच्यावर नाही तर इथे अन्यायच होते आमच्यावर तुम्ही नाही केला त्याबद्दल धन्यवाद